Audio Jungle. Audio Jungle.
महिला प्रवाशाचे दागिने चोरीस. शिरूर एसटी बसस्थानकातील घटना. एसटीमध्ये चढत असताना महिला प्रवासाचे 2,12,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरीस जाण्याची घटना शिरूर बसस्थानकात घडली आहे. प्रतिभा अमोल नांदवडेकर, वय 31 वर्ष, राहणार रूम नंबर 302, महालक्ष्मी अपार्टमेंट, विनायक नगर, नालासोपारा, मुंबई यांनी चोरीच्या या घटनेबाबत शिरूर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली आहे. दिनांक 10 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजता फिर्यादी महिला प्रतिभा नांदवडेकर शिरूर बसस्थानक येथे शिरूरवरून पुण्याकडे जाणाऱ्या एसटी बसमध्ये चढत असताना अज्ञात चोरट्याने त्यांच्याकडील 2,12,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरून नेली आहे. शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार उबाळे चोरीच्या या घटनेचा तपास करीत आहेत. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.